आज हिंदकेसरी मैदान पार पडते आणि या मैदानाचा थरार थोड्याच वेळात चालू होईल. या मैदानाची मित्रांनो ओळख ओरिजिनल हिंदकेसरी मैदान आहे. या मैदानात एक नंबरला बक्षीस एक लाख रुपये आहे आहेच. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे हिंदकेसरीचा मान मिळणार आहे आणि या मानासाठीच सर्वच मोठी महारथी सज्ज झालेत. नवीन चेहरे देखील आपल्याला पाहताना दिसतील. विठ्ठलांचा तेजा आणि दिवाण्या हा देखील या मैदानामध्ये पाहताना दिसेल आणि घरचा साज पहिला अशी चर्चा चालू आहे. मित्रांनो, विठ्ठलांचा तेजा असेल, दिवाण असेल, नक्की कोणत्या गटामध्ये पाहताना दिसेल? तर मित्रांनो, पहिल्याच गटामध्ये चिठ्ठी निघाली आणि नक्कीच आज विठ्ठलांचा तेजा या मैदानाचा श्री गणेश करेल का? आणि अजून एक चिठ्ठी निघाली आहे, अं, कोणत्या गटात कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? आज घरचा साज पळेल का आणि एक नंबरचा मानकर होईल का? कमेंट करून नक्की सांगा. आजच्या मैदानासाठी विठ्ठल नानांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच त्यांचा घरचा साज तेजा आणि दिवाणी देखील खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा का नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.